नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की मळणी यंत्र कोणतं चांगलं आहे. तर मित्रांनो, आपण जे सध्या व्हिडिओमध्ये बघतात तर तरी हे जे मळणी यंत्र आहे तर हे राजस्थानी मॉडेल जे आहेत अनु कंपनीचं आहे. आणि मित्रांनो, हे जे मॉडेल आहे तर खरोखर एक चांगल्या प्रकारचं आहे. आणि हे जे आहे तर हे बेल्टवरलं मशीन आहे, जवळपास पंचेचाळीस एच पीचा हा मशीन आहे. मित्रांनो, माल काढण्यासाठी एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. त्याच्यामध्ये फक्त एकच गडबड आहे की हा बाजरी म्हणजे काढतो, परंतु मग समोर बाजरी जास्त मारते फिल्टरमधून. त्याच्यामुळं जर आपल्याला तूर, सोयाबीन, मका यासारखे पिकांचं जर काढायचं असेल तर हे मशीन एकदम चांगलं आहे आपल्यासाठी. मित्रांनो, त्याच्यानंतर आपलं जे दुसरं जे मळणी यंत्र आहे जे आपण स्वतः वापरतो, म्हणजे दोनही आपण मळणी यंत्र आपले स्वतःच्या शेतामध्ये वापरतो तेव्हा आपण हे सांगतोय. मित्रांनो, चांगल्या प्रकारची क्वालिटीचं मळणी यंत्र आहे, आपण याला निश्चितच सजेशन सजेस्ट करतो याला. आणि आपल्याला जर घ्यायचं असेल तर आपण हे घेऊ शकता. त्याच्यानंतर जो दुसरा जो मळणी यंत्र आहे मित्रांनो, तर तो जो आहे तर तो आहे माझा पडगीलवारचा पंचवीस एच पीचा मशीन. मित्रांनो, याची खासियत अशी आहे की मित्रांनो, तुमची तूर तूर असो किंवा सोयाबीन असो, हरभरा असो, कोणतेही पीक असो, हे चांगल्या क्वालिटीचं. मित्रांनो, याची जर क्वालिटी जर बघितली त्याच्यामध्ये तुम्हाला आज म्हणजे तुरीचं खळं जर आपण जर बघितलं त्याच्यामध्ये ते तर मित्रांनो काड्याचं प्रमाण हे लगेच झिरो पॉईंट पाच टक्के इतकं काडे वगैरे येतात. समोर फिल्टरद्वारे माला येते मारत नाही, त्याच्यामुळे एकदम चांगल्या क्वालिटीचं हे मळणी यंत्र आहे. मित्रांनो, आपण जर एक बारकाईने जर याच्याकडे लक्ष दिलं तर तुमची बाजरी असो किंवा इतर कोणतंही पीक असो, छोटाली मोहरी सुद्धा हे काढतं, म्हणजे चांगल्या प्रकारे क्वालिटीचा मालसुद्धा याच्यामध्ये आपल्याला निघताना बघ म्हणजे आपल्याला दिसतोय. मित्रांनो, हे जे मळणी यंत्र आहे हे खरोखर म्हणजे मोठ्याल्या मळणी यंत्रापेक्षा सुद्धा भारी आहे. परंतु फक्त काय होतं, सोयाबीन काढणीच्या वेळेस माल जर ओला असेल तर आपल्याला त्याचा त्रास होतो आणि ते माल एवढ्या स्पीडने काढत नाही. त्याच्यामुळं आपल्याला फक्त सोयाबीन काढणीच्या वेळेस किंवा आपला गहू असेल तर त्यावेळेस हे नक्कीच आपल्याला थोडंसं त्रास देतं. कारण की माल जर आपल्याला जर हे जर नसेल, वाळा जर नसेल तर कॅपॅसिटी कमी असल्यामुळे त्रास देतो. मित्रांनो, आपण ज्या वरील जे दोन्ही मशीन आहेत हे स्वतः सध्या माझ्याकडे आहेत आणि मला याचा एक अनुभव असा आहे की शंभर टक्के आपल्याला याच्यातून चांगल्या प्रकारची क्वालिटी माल आपल्याला याच्यातून निघतो, याच्यात कसलंच दुमत नाही आहे. मित्रांनो, आपल्याला आपण आपल्या गावातील किंवा आपल्या परिसरातील जे पिकं आहेत त्याच्या हिशोबाने मळणी यंत्र सजेस्ट करू शकता. आपल्याकडे जर सोयाबीनचा पेरा किंवा मकाचा पेरा जर जास्त असेल तर आपण अनु कंपनीचं जे हे मोठं मशीन आहे तर हे वापरू शकता. किंवा आपल्याकडे जर दुसरे इतर छोटाली पिकं असतील, बाजरी असेल, हरभरा असेल, तर याला आपल्याला जो आपला पडगीलवाचा जो मॉडेल आहे पंचवीस एच पीचा तो वापरण्यापासून आपल्याला काहीच अडचण नाही आहे. मित्रांनो, हे जे दोन्ही वाहन आहे, आपलं दोन्ही जे मॉडेल आहेत तर हे खरोखर खूप चांगले आहेत. कारण की माझ्याकडे जवळपास मी छोट्या मॉ मॉडेलपासून तर मोठ्या मॉडेलपर्यंत अनेक मळणी यंत्र वापरलेले आहेत, परंतु हे सर्वात जास्त मी वापरलेले मॉडेल आहेत. मित्रांनो, जे रेट आहेत ते तेही व्यवस्थित आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.